नेमकं काय सांगा?
जय महाराष्ट्र. करमाळा तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी सर्व अठराच्या अठरा जागेवर शिवसेनेने तगडे उमेदवार तयार केले होते आणि शिवसेनेने ही निवडणूक स्वबळावर लढवण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला होता. कारण करमाळा तालुक्यात चाललेले गटातटाचं राजकारण, अभद्र युत्या आणि स्वार्थाचं राजकारण, सत्ता वाटून घ्यायची स्पर्धा याला कंटाळून जनतेच्या मनाला मोकळी वाट करून देण्यासाठी एक स्वाभिमानी पर्याय उपलब्ध करून देण्याचा निर्णय शिवसेनेने या ठिकाणी घेतला होता. या ठिकाणी बालाजी सरोवर सोलापूर येथे या ठिकाणी शिवसेनेच्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्याची त्या ठिकाणी बैठक झाली आणि आमच्याकडे शिवसेनेचं नुकतेच प्रवेश केलेले जयवंतराव जगताप साहेब सुद्धा आमच्या बरोबर होते. त्यावेळी त्या बैठकीत त्यांनी नऊ एबी फॉर्म आम्हाला द्या अशा प्रकारची विनंती पक्षाकडे केली. त्यामुळे पक्षांनी त्यांच्या विनंतीला मान देऊन नऊ एबी फॉर्म त्यांना दिले आणि नऊ एबी फॉर्म माझ्याकडे दिले. त्या नऊ ठिकाणी मी सक्षमपणे या ठिकाणी उमेदवार उभा केले. मात्र दुसऱ्या बाजूने जयवंतराव जगताप यांनी घेतलेले नऊ एबी फॉर्म त्यांनी त्यांच्या घरात तसेच ठेवले आणि दुपारी अडीच वाजता आमचे संपर्क प्रमुख रवी आमले यांच्या ताब्यात या ठिकाणी मुदत उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत संपत असताना ते एबी फॉर्म त्यांच्या ताब्यात दिले. पर्यायाने पक्षाचं फार प्रचंड असं या ठिकाणी मोठं नुकसान झालं आणि आम्ही नऊ ठिकाणीच या ठिकाणी जागा उमेदवार लढू शकलो. उरलेल्या नऊ ठिकाणी सुद्धा अत्यंत सक्षम उमेदवार या ठिकाणी आमच्याकडे होते. साधारणतः पोफळच्या चिकलठाण परास दादासाहेब लबडे उमेदवार होते, बंटी काळे उमेदवार होते, अजून म्हणलं तर तुमचे चांगन भाऊसाहेब होते, खुद्द शंभूराजे जगताप सुद्धा त्या ठिकाणी इच्छुक होते. असे अनेक तगडे उमेदवार आमचे माजी आमदार रावसाहेब पाटलांचे चिरंजीव धनीमालक या ठिकाणी होते. अशी सगळं पॅनलची आम्ही तयारी केली होती. पण अचानकपणे जयवंतराव जगताप यांनी निवडणुकीतनं यू टर्न घेतला आणि निवडणूक लढणार नाही अशी अडीच वाजता घोषणा केली आणि एबी फॉर्म परत पक्षाच्या ताब्यात दिले. त्या ठिकाणी पक्षाचा आमचा विश्वासघात झाला. त्यामुळे या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी अठरा उमेदवार उभे करू शकलो नाहीत. पण जे उभे केलेले उमेदवार हे सक्षम उमेदवार आहेत आणि यांचा प्रचार आम्ही तन्मन धनाने करत आहोत आणि एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा घेऊन आम्ही या ठिकाणी मतदानाला सामोरे जात आहोत आणि निश्चितच आम्हाला विश्वास आहे की आमचे सर्व उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येतील.
आणि आपण पाहतोय की तुम्ही माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता, नगरपालिकेमध्ये देखील पॅनल उभा केला होता. त्यामध्ये बऱ्याच वेळा आपण देखील त्या ठिकाणी सक्रिय दिसून आलो नाही. नेमकं काय होतं याच्यामध्ये, काय प्रतिक्रिया त्याबाबत आणि नेमकं काय घडामोडी घडल्या होत्या? कारण प्रवेशावेळी तर प्रामुख्याने तुमच्या माध्यमातून हा प्रवेश झाल्याची देखील सर्वांना माहिती आहे, त्यावर काय बोलायचं?
या ठिकाणी खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणलं तर करमाळा नगरपालिकेवर शिवसेनेचा धनुष्यबाण या ठिकाणी फडकला पाहिजे.
एक हाती सत्ता नगरपालिकेची शिवसेनेच्या ताब्यात आली तर करमाळा शहराचा विकास होईल. नगर विकास खाते एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे आणि करमाळा शहराचा कायापालट करायचा अशा प्रकारचं स्वप्न घेऊन आम्ही जयवंतराव जगताप यांना या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश दिला होता. त्या ठिकाणी त्यांना प्रवेश देण्यासाठी मी आणि मंगेशजी चिवटे यांनी पुढाकार घेतला. त्या पुढाकार घेतल्यानंतर त्यांना मुंबई येथे नेऊन आदरणीय शिंदे साहेबांच्या उपस्थित त्यांचा प्रवेश करून घेतला. त्यांच्या ज्या अडचणी होत्या, त्यांच्या मुलावर सुद्धा एक वाळू चोरीचा गुन्हा दाखल झाला होता, त्या संदर्भात सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांनी फार अशी मोठी मदत त्यांना केली. त्यानंतर आम्ही आदरणीय मंत्री संजय शिरसाट साहेब यांचा करमाळा दौरा केला, आदरणीय योगेशजी कदम साहेबांचा करमाळा दौरा केला. या निमित्ताने करमाळा शहरात प्रचंड अशी वातावरण निर्मिती केली आणि जगताप गटांचा त्यांचा त्यांना मानणारा एक मोठा मतदार करमाळ्यात आहे असं आमची भावना होती. पण ती परिणामी ती निवडणुकीच्या मतदानाच्या रूपाने आम्हाला दिसून आली की तिथं अत्यंत दुर्दैवी पराभव झाला. पण एवढं मोठं सगळं पाठबळ आम्ही त्यांना दिलं. स्वतः आणलेले एकवीस एबी फॉर्म मी स्वतःहून त्यांच्या घरी नेऊन त्यांच्या ताब्यात दिले आणि त्या ठिकाणी मी जिल्हा प्रमुख असताना, मी निवडणुकीसाठी कॅपेबल असताना सुद्धा जाणीवपूर्वक माझा एबी फॉर्म काढून त्यांनी दुसऱ्या उमेदवाराला दिला आणि माझी उमेदवारी कट केली. त्यांना काही लोकांनी असं सांगितलं की महेश चिवटे जर नगरसेवक झाला तर मोठा होईल, आपल्या पुढे जाईल आणि करमाळा नगरपालिकेतल्या भ्रष्टाचाराला आळा घालल, हा नगरपालिकेत कशा पद्धतीने नगरपालिकेत आला नाही पाहिजे, अशा प्रकारची कानभरणी त्यांची काही लोकांनी केल्याची माझी माहिती आहे. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी माझी उमेदवारी कट केली. या उपर सर्वात दुर्दैवाची गोष्ट की ज्या आम्ही दोघांनी भावाभावांनी त्यांना एबी फॉर्म दिले, पक्षात नेऊन पुढाकार घेऊन प्रवेश दिला, आम्ही बेरजेचं राजकारण केलं, प्रसंगी मी पडती बाजू घेतली, त्यांना मोठं मानाचं स्थान दिलं आणि त्यांनी ऐनवेळी उमेदवारी अर्ज त्यांच्या मंडळीचा भरल्यानंतर त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी कमलाकर वीर त्यांचे जवळचे सहकारी त्यांच्या घरी त्यांनी मला बोलून घेतलं आणि असं सांगितलं की जयवंतराव जगतापांचे आदेश आहेत की तुम्ही करमाळ्यात थांबू नका, प्रचाराच्या सभेत कुठे स्टेजवर येऊ नका आणि तुमच्या प्रचाराची मला गरज नाही, मी डिजिटलवर वगैरे कशावर तुमचं नाव छापणार नाही. अशा प्रकारची भूमिका घेतल्यामुळे मूळ शिवसैनिक या ठिकाणी नाराज झाले आणि त्यामुळे दुर्दैवाने या ठिकाणी मी त्या प्रचारात मला थांबता आलं नाही. तरी सुद्धा मी शिवसेनेशी प्रामाणिक आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांशी प्रामाणिक, धनुष्यबाणाशी प्रामाणिक असल्यामुळे माझ्या वार्डातील दोन्ही उमेदवार मोठ्या मताधिकांनी त्या ठिकाणी निवडून आणले. मी जर विरोधात गेलो असतो ते सुद्धा उमेदवार त्या ठिकाणी पडले असते. प्रशांत डाळेंनी स्वतःच्या ताकदीवर त्या ठिकाणी त्यांचे दोन उमेदवार निवडून आणले आणि एक मुस्लिम समाजाचा आमचा सहकारी निवडून आला, तो सुद्धा त्याच्या ताकदीवर निवडून आला. म्हणजे पाचही उमेदवार या ठिकाणी आमच्या स्वतःच्या ताकदीवर या ठिकाणी निवडून आले. आणि या उलट जयवंतराव जगताप साहेबांना एवढा आत्मविश्वास होता की आपण सहज ही निवडणूक जिंकू.
सगळ्या सोयरी आपल्या पाठीमागे उभा राहून आपल्याला कशाचीही अडचण येणार नाही ह्या भावनेतनं त्यांनी उमेदवारी वाटप करताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बाजूला ठेवलं आणि निवडणुकीचे तिकीट वाटप करत असताना सगळ्यात मोठी चूक झाली की जो निवडून येण्याची क्षमता आहे त्याला तिकीट न देता जो हयबाय बस म्हणला की बसल, उठ म्हणला की उभा राहील अशा कार्यकर्त्यांना उमेदवारी देण्याचं काम केलं. आपल्या कॉलेजवरल्या शाळेतल्या कर्मचाऱ्यांना काम उमेदवाऱ्या दिल्या, ज्यांना जनतेतनं मतं मिळणार नाहीत, ज्याला जनतेतनं विरोध होता अशा लोकांना त्यांनी या ठिकाणी उमेदवाऱ्या दिल्या की त्यांना वाटत होतं की सत्ता आलेली एक हाती आपल्या हातातच राहिली पाहिजे. ह्या भावनेतनं त्यांनी चुकीच्या पद्धतीने तिकीट वाटप केले. तिकीट वाटप करताना माझ्यासारख्याला विश्वासात घेतलं नाही, माझ्यासारख्याला प्रचारात येऊ दिलं नाही. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची सभा या ठिकाणी करमाळ्याला मिळत असताना मी स्वतः त्यांना फोन केला की शिंदे साहेबांची सभा आहे आपल्याकडे. मंगेशजींनी फोन केला तर त्यांनी त्यावेळेस असं सांगितलं की शिंदे साहेबांच्या चेहऱ्याची गरज या ठिकाणी करमाळ्याला नाही, माझ्या चेहऱ्यावर मी निवडणूक जिंकू शकतो, मला प्रचाराची त्यांच्या गरज नाही, अशा प्रकारची भावना त्या ठिकाणी व्यक्त केली. त्यामुळे प्रचंड त्यांना त्या ठिकाणी एक प्रकारचा गर्व झाला होता आणि लोकांना तुच्छ समजायचं, कुणाचं मत विचारात न घ्यायचं आणि मी मिळेल तीच पूर्व दिशा. आणि त्यांच्याकडे जे बसलेले होयबाजी कार्यकर्ते होते त्या होयबा कार्यकर्त्यांच्या ऐकण्यामुळे त्यांच्या पार्टीचं नुकसान झालं, त्यांच्याबरोबर पक्षाचं नुकसान झालं. या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना एबी फॉर्म दिले, निवडणुकीसाठी आर्थिक ताकद दिली, मोठं पाठबळ दिलं. या ठिकाणी आलेल्या वरिष्ठांच्या सभा त्यांनी टाळल्या. उदय सामंत साहेब सुद्धा करमाळ्याला येणार होते, त्यांची सभा सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी नाकारली. आणि एकदम त्याच्या सगळ्या चुकाचं खापर एकमेव या पराभवाला कारणीभूत जयवंतराव जगताप आहेत आणि त्यांनी त्यांच्या सभेत सुद्धा सांगितले याला मी जबाबदार आहे. त्यामुळे त्यांनी ते आणि मला खंत वाटते की या ठिकाणी ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना एवढी मदत केली, एवढं त्यांना सहकार्य केलं, एवढी ताकद दिली, त्या एकनाथ शिंदे साहेबांनी निवडणुकीनंतर जयवंतराव जगताप साहेबांना फोन केला होता, सांगितलं होतं की तुम्ही सावंत गटाचे आठ उमेदवार निवडून आलेले आहेत, त्यांना आपल्या पाच नगरसेवकांचा पाठिंबा द्या आणि आपण आपण सत्तेत जाऊ. त्यांनी शिंदे साहेबांचा सुद्धा आदेश पाळला नाही. त्यातल्या नगरसेवकांना आम्ही म्हणलो होतं की निवडून आल्या तर पाच नगरसेवकांनी जयवंतराव जगताप साहेबांना विनंती केली की आदरणीय शिंदे साहेबांचं आदर दर्शन घ्यायला त्यांना घेऊन जाऊ, तर त्या ठिकाणी त्याला सुद्धा त्यांनी विरोध केला. म्हणजे निवडून आलेल्या पाच नगरसेवकांना शिंदे साहेबांना दर्शनाकडे सुद्धा जाऊ दिलं नाही. एक प्रकारे त्यांनी शिवसेनेचा विश्वासघात केला, एकनाथ शिंदे साहेबांचा विश्वासघात केला. ही सगळी बाब मी पक्षाच्या वरिष्ठांच्या नेतृत्वाचा आणून दिली. खरं तर चूक ही साहेब माझी आहे. मी त्यांना पक्षात घेतलं, त्यांना मी मोठ्या अंतकरणाने मोठ्या दिलाने सर्व त्याग करून आम्ही भावाभावांनी त्यांना पक्षात घेऊन या ठिकाणी त्यांना प्रचंड अशी ताकद देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी आमचाही विश्वासघात केला, शिवसेनेचा विश्वासघात केला, एकनाथ शिंदे साहेबांचा विश्वासघात केला आणि या उपर आजच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये त्यांनी पक्षाचे एबी फॉर्म घेऊन घरात ठेवले आणि या ठिकाणी त्यांना जर निवडणूक लढवायची नव्हती तर त्यांनी एबी फॉर्म दिले पाहिजेत होते. आणि आज दुर्दैवाची गोष्ट आहे की ज्या ठिकाणी शिवसेनेचे धनुष्यबाण चिन्हावर नऊ उमेदवार उभे आहेत, त्या नऊ उमेदवाराच्या विरोधात जाऊन हे त्या ठिकाणी प्रचार करतायत आणि धनुष्यबाणाला पाडा अशा प्रकारचं आव्हान करतात. ही मनाला वेदना देणारी घटना आहे. ही इतकी इतकी बेईमानी पक्षाची असून ज्या पक्षाने तुम्हाला एवढी ताकद दिली त्या पक्षाचे उमेदवार पाडण्यासाठी जर तुम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारात जर भाग घेत असाल तर याचा मी सुद्धा पहिल्यांदा निषेध करतो आणि मी अजून कमलादेवीला विनंती करतो की त्यांना सुदबुद्धी द्यावी द्यावी किमान त्यांनी शिवसेनेच्या नऊ उमेदवाराचा धनुष्यबाणाचा तरी प्रचार करावा. आज दुर्दैव आहे ज्यांच्या विरोधात त्यांनी लढाया लढल्या, रश्मी बागलच्या कार्यकर्त्याच्या प्रचारासाठी या ठिकाणी जयवंतराव जगताप गावगाव फिरतायत, रश्मी बागलांच्या प्रचारासाठी फिरतायत. त्यांचं एकच टार्गेट आहे नारायण पाटलांना पाडायचं. आता नवीन उदयाला आलेला सावंत गट आज जगताप गटापेक्षा मोठा झालेला आहे, त्या गटाला पाडण्यासाठी शिवसेनेचा बळी देतात. हीच जर ताकद आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांनी जर स्वतःचे निष्ठावान कार्यकर्ते अठरा उमेदवार उभा केले असते आणि स्वतः या अठरा उमेदवारांच्या प्रचारासाठी फिरले असते तर आमचा दादासाहेब लवडे निवडून आला असता, चांगण भाऊसाहेब निवडून आले असते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पाच सहा लोक निवडून आले असते. तर मला एक खंत वाटते की स्वतःचे एबी फॉर्म घरात ठेवायचे आणि या ठिकाणी अं, शिवसेनेच्या विरोधात काम करायचं आणि दुसऱ्या बाजूने परत ज्यांनी विरोध केला, ज्यांच्याबद्दल तुम्ही घाणघाण बोलत होता त्यांचा झेंडा घेऊन तुम्ही प्रचार करता. तुम्ही आज संजय मामा शिंदेचा झेंडा खांद्यावर घेऊन लोक त्यांच्यासाठी मतं मागतायत, तुम्ही रश्मी बागलचा झेंडा खांद्यावर घेऊन त्यांच्यासाठी मतं मागतायत. आणि माझ्या माहितीप्रमाणे त्यांची भूमिका ही त्यांचे पुत्र शंभूराजे जगतापला सुद्धा मान्य नाही, जगताप गटाच्या कार्यकर्त्याला कुणाला मान्य नाही, वैभवराजे जगतापांना मान्य नाही. पण मी करेल तीच पूर्व दिशा ही भावना आणि स्वतःलाच सगळं महत्व पाहिजे ना, स्वतःच निर्णय घ्यायचा या भूमिकेमुळे त्यांचंही नुकसान झालेलं आहे, आमच्या शिवसेनेचं बी नुकसान झालंय. पण जगताप गटावर किंवा जगताप कुटुंबावर निष्ठावान काम करणारी माणसं, दादासाहेब लबडे सारखा माणूस उमेदवारी अर्ज घेऊन त्याची मंडळी तहसील कार्यालयात बसली होती, तिला सुद्धा एबी फॉर्म दिला नाही, पानसरेंना एबी फॉर्म दिला नाही, त्या नेरल्याच्या बंटी पाटलाला फॉर्म दिला नाही, चांगण भाऊसाहेबाला आम्ही उमेदवारी अर्ज शंभूराजे जगतापनी मला विनंती केली की चांगण भाऊसाहेबांना एबी फॉर्म द्या. मी त्या आलेल्या ह्याच्यातलं चांगण भाऊसाहेबांना उमेदवारी अर्ज दिला तर त्याच्यावर दबाव टाकून सुद्धा शिवसेनेच्या अधिकृत उमेदवाराला उमेदवारी अर्ज माघारी घ्यायला लावली. आणि त्यांचं एकच उद्देश आहे की नारायण पाटलांना पाडायसाठी त्यांचा ही उठाठेवा चाललाय आणि सावंत जे आहेत, सुनील बापू सावंत यांना विरोध करण्यासाठी हा त्यांचा वगैरे चाललाय. माझी त्यांना विनंती की लोकांना विरोध करण्यापेक्षा आपली रेष मोठी करा. आपले जर अठरा उमेदवार जर आपण उभा केले असते, आम्ही तुमच्या बरोबर होतो ना, एकनाथ शिंदे साहेब तुमच्या बरोबर होते, काय गरज होती त्यांच्या दारात जायची तुम्हाला? रश्मी बागलच्या दारात जायची काय गरज आहे तुम्हाला? संजय मामाच्या दारात जायची काय गरज आहे तुम्हाला? आता एकनाथ शिंदे साहेबाचा झेंडा आणि एकनाथ शिंदे साहेबाचा चेहरा आणि तुमच्या जगताप गटाची ताकद, कैलासवासी नामदेवराव जगतापाची पुण्याई, तुमचे दोन्ही चिरंजीव आणि आमच्यासारखे तळमळीचे शिवसैनिक, आपण जर सगळे मिळून अठरा उमेदवार एक जीवानी जर उभा केले असते तर पुन्हा एकदा जयवंतराव जगताप साहेबांचं नाव या संपूर्ण जिल्ह्यात या ठिकाणी झालं असतं. निवडणुकीत हार जीत होत असते, पण ही घेतलेली भूमिका ही जगताप गटाच्या सुद्धा कार्यकर्त्यांना पटलेली नाही आणि याचा उद्रेक एवढा मोठा होणार आहे की या ठिकाणी चिडलेली जनता, या अभद्र युतीला कंटाळलेली जनता या ठिकाणी शिवसेनेच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहे. आणि या ठिकाणी त्यांना सांगू शकत नाही. त्यांना जर विचारलं की तुम्ही रश्मी बागलांना पाठिंबा काय दिला, का दिला, तर याचं उत्तर त्यांच्यापाशी नाहीये. तुम्ही संजय मामाच्या उमेदवारांचे प्रचार कशासाठी करताय याचं उत्तर त्यांच्याकडे नाहीये. आणि दुर्दैव आहे या करमाळा तालुक्याची जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवली जात नाही. कुणीही सांगत नाही पंचायत समितीचं काम काय, जिल्हा परिषद मध्ये आम्ही तुम्हाला ही देणार, तालुक्याच्या विकासासाठी काय करणार. फक्त स्वतःची सत्ता केंद्र साबूत राखायची आणि एकमेकाची जिरवायची ह्यासाठी या ठिकाणी ह्या निवडणुकीचा वापर होत आहे. आणि या ठिकाणी सावंत निवडून आले, त्यांच्या ताकदीने नगरपालिकेला निवडून आले, त्यांनी जिंकले, जिंकणाऱ्या माणसाचं मोकळ्या मनाने कौतुक केलं पाहिजे. पण ते का जिंकले याच्यापेक्षा आपण का पराभूत झालो याचं जर आत्मपरीक्षण केलं असतं तर चांगली दिवस आमच्या शिवसेनेला आले. जयवंतराव जगताप साहेबांना आमचा विरोध नाहीये, आमचा विरोध त्यांना नाहीये, त्यांच्या विचाराला पण नाहीये, पण त्यांच्या भूमिकेला विरोध आहे. आज या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी प्रचंड त्यांच्यावर विश्वास टाकला होता आणि त्या विश्वासाला त्यांना तडा गेला. करमाळा आणि कुर्डवाडी या दोन तालुक्याची जबाबदारी या ठिकाणी आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांवर एकनाथ शिंदे साहेबांनी दिली होती. आज या ठिकाणी आमचा शिवसैनिक सैरभैर झाला होता, पण शिवसैनिकांना मान आणि सन्मान देण्याचं काम या ठिकाणी पुन्हा एकदा आम्ही सर्व शिवसैनिक ताकदीने करत आहोत आणि आमचा शिवसैनिक कुठेही डगमगणार नाही आणि तुम्हाला निवडणुकीत चमत्कार दिसेल, आमचे सर्व उमेदवार निवडून आलेले दिसतील.
काल पालकमंत्री असतील जयकुमार गोरे साहेब, माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी देखील काल घरी जात भावांची भेट घेतलेली आहे. अं, तसेच दोन दिवसापूर्वी देखील अं, बार्शीचे माजी आमदार राजाभाऊ राऊत या ठिकाणी देखील भाऊ आणि बागल यांची देखील भेट झाली आहे. नेमकं काय या संदर्भात?
त्यांनी आता क्लिअर कटच तुम्ही बघताय ना, त्यांच्या घरी जाऊन सत्कार करतात, ते भारतीय जनता पार्टीचा प्रचार करतात, घड्याळाचा प्रचार करतात, सगळ्यांचा प्रचार करतायत.
विरोधात काम, त्यांचं टार्गेट एकच आहे, मिशन निवडणुकीची, नारायण पाटलांचा पराभव करणे. नारायण पाटलांचा पराभव करण्याच्या उद्देशाने तुम्ही हे काम करत अस करत असताना तुम्ही तुमच्या निष्ठावान कार्यकर्त्यांचा बळी देताय. तुमच्या गटातल्या कार्यकर्ते ज्यांना निवडणूक लढवायची होती, आज गेली नऊ वर्ष पंचायत समितीची निवडणूक नाहीये. आता पुढले पाच वर्ष, चौदा वर्ष जर राजकारणात एखादा गट मागे गेला तर पाच वर्षांनी तुमची काय अवस्था राहणार आहे? नारायण पाटलाचा पराभव करून तुमच्या पदरात काय पडणार आहे? कुणीतरी दुसरे पुढल्या निवडणुकीला हे तुम्हाला मदत करणार आहेत का? अहो, हे तुम्हाला मार्केट कमिटीला सुद्धा मदत करणार नाहीत. त्यांच्या जी मनात कल्पना असेल की ह्यांना मदत केल्यावर मार्केट कमिटीला आपल्याला मदत करतील, तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो, संजय मामा शिंदे असतील किंवा बागल असतील किंवा नारायण पाटील, कुणीही तुम्हाला मार्केट कमिटीला मदत करणार नाही. हे फक्त सत्तेचं गणित चाललंय. आणि माझ्या माहितीप्रमाणे आपण सगळ्यांना विनंती करतो की ही निवडणूक विकासाच्या प्रश्नावर गेली पाहिजे. दुर्दैव आहे, करमाळा जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगर जिल्हा परिषदेची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर न जाता राजकारणाचं अस्तित्व टिकवण्यासाठी एकमेकाशी अभद्र युत्या करायच्या आणि सत्ता मिळवायची यासाठी चाललेली आहे.
आता आपल्या ठिकठिकाणी पदयात्रा सभा अ, देखील होत आहेत. अ, कशा पद्धतीने मतदारांकडून प्रतिसाद वगैरे काय आव्हान काय करणार?
या ठिकाणी मी आपल्या चॅनलच्या मदतीने मी सगळ्यांना विनंती करणार आहे की या करमाळा तालुक्यात जे अभद्र युतीचं राजकारण चाललंय, सत्तेचं राजकारण चाललंय, याला गाडण्यासाठी स्वाभिमानी मतदारांनी एक इतिहास घडवावा. ज्या पद्धतीने प्रतापसिंह मोहिते पाटीलच्या विरोधात या ठिकाणी निवडणूक झाली होती, लक्ष्मणराव ढोबळे लोकसभेची एक निवडणूक आठवत असेल आपल्याला, त्या पद्धतीने सगळ्या मतदारांनी एकत्रित येऊन कुठल्याही भूलथापीला न बळी पडता या ठिकाणी शिवसेनेच्या पाठीमाग उभा राहून ही अभद्र आणि युती करून सत्तेचं राजकारण करणाऱ्या नेते मंडळीला धडा शिकवण्यासाठी हा वेगळा निर्णय द्यावा. आणि आमचे जे सगळे उमेदवार निवडून आले तर आम्ही पहिल्यांदा पंचायत समितीतील दलालांचा बाजार बंद करू. विहीर असेल, घरकुल असेल, कुठलीही योजना असेल, कुठल्याही योजनेसाठी सर्वसामान्याला एक रुपया या ठिकाणी कुठल्या अधिकाऱ्याला द्यावा लागणार नाही. आणि कुठल्या अधिकाऱ्यांनी एक रुपया मागितला तर त्याचा आम्ही त्याला उलट त्या ठिकाणी कामात ऑफिसमध्ये टांगल्याशिवाय राहणार नाही. पण या ठिकाणी मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करणार आहे, सुजाण मतदारांना विनंती करणार आहे की आपण सगळे मतदार सुशिक्षित आहात, जाणकार आहात. सोशल मीडियामुळे कोण कशासाठी काय करते तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मी सांगण्याची काही गरज नाहीये. फक्त या तालुक्याचा एक स्वाभिमान जागा ठेवा आणि ह्या ज्या अभद्र युत्या चालल्यात ह्या अभद्र युत्या तालुक्यातल्या जनतेला मान्य नाहीत हे आपण या ठिकाणी सिद्ध करावं आणि या ठिकाणी धनुष्यबाणाला मतदान करावं, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना करतो.